त्यांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्यांना वंदन करण्याच्या बरोबरीने, अभिवादन करण्याच्या बरोबरीने त्यांनी जो विचार सांगितला तो विचार अधिकाधिक मजबूत झाला पाहिजे.
ठीक आहे, लोकशाही आहे म्हणून आपण त्यांना देऊया.
तो विचार घेऊन आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. उदाहरणार्थ बाबासाहेबांनी जी घटना लिहिली ती जगातल्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून लिहिली.
काय की
येत्या 1000 वर्षात ती बदलावी लागणार नाही.
थोडस खाली घे ना.
घटनेचं व्यावहारिक रूप काय, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे ह्याचा त्यांनी पुढच्या 1000 वर्षाचा मानवी मनाचा घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करून घटना लिहिली आहे.
मित्रांनो, इकडेच बघा तुम्ही आणि आपण थोडं सुरू करू तर थोडक्यात सुरू करतो. तेव्हा मित्रांनो, मी सांगत होतो, कारण मी देखील माझ्या विचाराला अशा प्रकारचे ज्याला काय कुठल्या प्रकारचा अडथळा, मित्र पत्रकार मित्रांनी बाहेर जाऊन घ्यावं, बाईट घेते आमच्या याच्यामध्ये तुम्ही मध्ये व्यत्यय आणू नका.
त्यामुळे ती कोणी बदलण्याचा विषयच येत नाही. तिचं सगळ्यांनी रक्षणही केलं पाहिजे आणि त्या घटनेप्रती श्रद्धा व्यक्त केली.
दादा,
दादा, दादा,
दादा,
मंत्रीपद ठरलेलं आहे अजून.
शपथविधीचं निमंत्रण जे आहे ते काँग्रेसच्या अनेक नेत्यांना दिलं गेलं नाही.
तेव्हा आमच्या लोकांचा आग्रह आहे की चालू ठेवा म्हणून मी ते चालू करतो.
नाना पटोले म्हणतायत शपथविधीचं आमंत्रण आम्हाला मिळालं नाही, जर आमंत्रण मिळालं असतं तर आम्हाला जायला आनंद झाला असता, नाना पटोले म्हणतायत.
मित्र, या देशामध्ये अशा प्रकारची जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की या देशामध्ये सतत क्रांती आणि प्रतिक्रांती होते.
मुळात हा शपथविधी बंदिस्त खोलीमध्ये नव्हता, पण नाना पटोलेंसारखे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना निमंत्रण जायला पाहिजे होतं, ते गेलं होतं.
क्रांती म्हणजे एक नवीन जीवन जगण्याची जी पद्धत बुद्धांनी सांगितली की खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आणली.
आता नाना म्हणतील नव्हतं, मी म्हणतो गेलं होतं.
संविधानाचं पहिलं पान आपण वाचलं पाहिजे. त्या संविधानाच्या पहिल्या पानावर बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने बुद्ध धर्म सांगितलं काय, We the people of India having solemnly resolved to constitute India into sovereign secular
स्वतः देवेंजींनी जवळजवळ शेकडो फोन केले, पण असे जे Pawar साहेबांसारखे, Nana पटोलेंसारखे, उद्धवजींसारखे, राजसाहेबांसारखे Maharashtra घडवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, अशा सगळ्यांना माननीय देवेंद्रजींनी फोन केले, निमंत्रण दिलं.
democracy. तर या देशामध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक लोकशाही निर्माण करण्याची संकल्पना बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये मांडलेली आहे.
आता एखाद्या नाना पटोलेंना प्रयत्न केला, लागला नसेल, माहीत नाही मला, पण असा कोणाच्याही मनामध्ये भाव नव्हता की हा शपथविधी महायुतीचा आहे.
ते संविधान सांगतं की या देशामध्ये असा समतेवर आधारित एक समाज निर्माण होईल, एक धर्मनिरपेक्ष समाज निर्माण होईल. खऱ्या अर्थाने या देशामध्ये या
हा शपथविधी जनतेचा होता.
दादा, तुम्ही
दादा,
समाजामध्ये
पुण्याचे पालकमंत्री
मंत्रिपद
जाती होती का?
झालेले आहात.
ठरलेलं आहे, पालकमंत्रीपद
अशा प्रकारची व्यवस्था,
पुण्यामध्ये 2 दिवसामध्ये 5
कोणाकडे जाईल?
अशा प्रकारची नवीन
तुमच्याकडे जाईल का दादांकडे जाईल?
खुनाच्या घटना घडलेल्या आहेत.
या देशामध्ये समता होती का?
तुम्ही अशा माणसाला प्रश्न विचारता की ज्याला प्रश्नही तोच, उत्तरही तेच, की माझे श्रेष्ठी जे सांगतील ते मी करतो.
मी तुम्हाला प्रश्न विचारीन की चारही हजार वर्ष या देशामध्ये हिंदूंचं राज्य होतं, परंतु विषमतेवर आधारित समाज व्यवस्था होती, चातुर्वर्ण्यावर आधारित
दादा, 3 दिवसात
मंत्रिमंडळाचा
व्यवस्था
5 खून
विस्तार
होती.
झाले. दादा,
या
कधीपर्यंत होणार आहे? काय वाटतंय
5 दिवसात
चातुर्वर्ण्यात काय करणार हे सांगा तुम्ही
मंत्रिमंडळाचा विस्तार कधी
एक एक करून,
बाईटमध्ये.
दादा, 3 दिवसात 5
मला घाई नाही, एक एक करून.
या जाती व्यवस्थेचं काय करणार
खून झालेत पुणे शहरात.
मंत्रिमंडळाचा
हे सांगा
हे
विस्तार?
तुम्ही बाईटमध्ये.
विचारतायत, मला तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत नेहमी वाटतं की लोक बघतात त्यांना तुमचा प्रश्नच कळत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं या देशामध्ये हा जर देश आपल्याला एक राष्ट्र निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला या देशामध्ये असलेली जाती व्यवस्था नष्ट
हे विचारतायत की मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल, मला कळलं की तुम्हाला सांगतो.
दादा, पुण्याचे 3 दिवसात 5 खून झालेत पुण्यात.
झाली पाहिजे. ॲनिलेशन ऑफ कास्ट. बाबासाहेबांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट 6000 जर कास्टलेस सोसायटी
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असेल तर प्रशासन त्याला कंट्रोल करण्यासाठी त्याचा शोध लावण्यासाठी समर्थ आहे.
निर्माण करा आणि जोपर्यंत हा देश एक जाती होत नाही, एक म्हणजे बहुजाती आहे, जोपर्यंत हजारो जाती आहे तोपर्यंत हा देश कधी राज्य होणार नाही. हा थेसिस बाबासाहेबांनी 1933 साली ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये सांगितलं.
मधल्या काळामध्ये समजा मधल्या काळ आणि सगळ्या घटनांच्या, म्हणजे आता मी बाणेर बालेवाडीमध्ये काल जो ॲक्सिडेंट झाला, एका दारू पिऊन मुलाने 10-12 वाहनं उडवली, तिथे जाऊनच इथे आलो, त्याला पकडलं आहे.
आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जे कुणी आमच्यावर राज्य करतात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चाललं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला आमचा जो प्रियंबल आहे, त्या प्रियंबल मध्ये म्हणजे काय, तर प्रियंबल म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाचे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाच्या ध्येय आणि उद्दिष्टाप्रमाणे आपल्याला चालावं लागेल.
त्याच्यावर प्रचंड प्रचंड जामीन न मिळणारी कलमं लावली आहेत, त्याला आता कोर्टात उभं करतायत आणि चांगली 15 दिवस त्याची PC घेऊन कोण तू, तर शोध लागला.
आणि मग आम्हाला जेव्हा पाहायला मिळतं की या देशावरती जे राज्य करते त्यांना समताच मान्य नाही, जे हिंदुत्वाची भाषा करतात, जे सावरकरांची भाषा करतात, अशा लोकांचं आमचं जमणार नाही.
मराठवाड्यातला एक सामान्य तरुण केअरटेकर म्हणून आला आणि ज्यांच्या घरी केअरटेकर होता त्यांचीच दारू प्याला, त्यांची गाडी घेतली आणि बाहेर पडला. तर अशा घटना घडत असतात, घडू नये.
हे आंबेडकरी लोकांना सांगतो की किती पराभव झाले, परंतु आपण या पराभवाला खचणार नाही, कारण आपल्याला समता पाहिजे.
पण पुणे पोलीस हे खूप अलर्ट आहे, ते त्याचा छडा लावल्याशिवाय राहत नाही आणि पुढे जाऊन शासन त्यांना घडवल्याशिवाय राहत नाही.
जे विषमतेचा पुरस्कार करतात आणि जे हिंदुत्वाचा भाषा करतात
दादा, भाजपकडून सगळ्यांची
दादा, झेडपी इलेक्शन दादा,
त्यांच्याशी आपली
मागणी आहे की
गेल्या दोन
लढाई कायम राहणार आहे.
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं.
आज आम्ही सत्तेमध्ये नसू,
हा,
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी आहे.
आम्ही कदाचित आमदार नसू, आम्ही खासदार नसू, आम्ही मंत्री नसू,
असं तुमचं म्हणणं आहे?
मागणी आहे सगळ्या
परंतु
कार्यकर्त्यांची मागणी आहे, भाजपच्या.
कार्यकर्त्यांची मागणी तुमची.
आंबेडकरांसाठी लढणारे शूर योद्धे आहोत, हेच आपण बाबासाहेबांना आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
कार्यकर्ताच काय, तो नेता सुद्धा अधिकाधिक चांगलं आपल्याला मिळावं अशी इच्छा व्यक्त करत असतो, परंतु सगळ्याच इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात.
समतेसाठी लढणारे. आणि जोपर्यंत विषमता आहे त्या विषमता मी जेव्हा बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं त्या दिवशी आम्ही काही सत्तेवर होतो का?
ज्यावेळेला अनेक सहयोगी पक्ष बरोबर घेऊन जायचं असतं त्यावेळेला नेहमी समजूतदारपणा दाखवायचा असतो.
बाबासाहेब स्वतः निवडून येऊ शकले नाही. इथल्या जाती व्यवस्थेने बाबासाहेब दोनदा उभे राहिले मित्र लोकसभेला, या बाबासाहेबांना सुद्धा निवडून येऊन दिलं नाही.
काय दडलं आहे काय म्हणायचं भविष्यामध्ये हे मला माहीत नाही.
या बाबासाहेबांनी बहुत प्रयत्नाने
दादा,
झाला,
राज्यघटना लिहिली.
पुणा जिल्हा परिषदेचा गेल्या 2 वर्षातला 133 कोटी निधी जो आहे तो परत शासनाच्या तिजोरीत जमा होणार आहे खर्च न झाल्यामुळे.
त्या राज्यघटना लिहिली असताना त्यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव केला, परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा लोकशाही मध्ये
काय नेमकी कारण असतात असा जेव्हा
बऱ्याच म्हणजे तुमचा रोल इतका मोठा आहे की बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून कळतात.
निवडणुकांचं राज्य सुरू झालं, त्या निवडणुकीच्या राज्यामध्ये आपण पाहिलं की बाबासाहेब स्वतः निवडून येऊ शकले नाही.
आता हे कळलं याचा मी शोध घेईन, पण असा परत गेलेला निधी पुन्हा एका प्रोव्हिजनच्या अंतर्गत जेव्हा रुटीन सुरू होईल त्याला परत घेता येतो.
आज महाराष्ट्रामध्ये एकही खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराचा माणूस निवडून गेला नाही. एक रणगाडा फिरवावा अशा प्रकारची व्यवस्था निर्माण झाली आहे.
दादा, काही विरोधक
दादा, काल जो शपथविधी झाला यामध्ये फक्त 3 जणांनी शपथ घेतली.
महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, लोकसभेच्या मध्ये देखील आपण एकही
हा,
एवढा काल जो शपथविधी झाला यामध्ये फक्त 3 जणांनी शपथ घेतली.
माणूस आता खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराचा माणूस निवडून गेला नाही.
इतका मोठा सोहळा झाल्यानंतर काही आमदारांना असं वाटत होतं की मंत्रिपदाची सुद्धा शपथ तिथं घेता येईल.
हे लोक म्हणतात राखीव जागा असतात, राखीव जागावर काही लोक निवडून जातात, मग निवडून गेले असतील आंबेडकरी, पण आंबेडकरी विचाराचे होते का, आहेत का, हा प्रश्न आमच्या डोळ्यापुढे समोर आहे.
एवढा सगळा मोठा खर्च केला, वेळ घालवला. काही आमदारांमध्ये नाराजीचे सूर आहेत महायुतीत.
म्हणून मित्र, कुणाचा उपमर्द करण्यासाठी मी भाषण करत नाही.
असं आहे की मानभाव हा नेहमी मला मिळाला नाही की मोठा अन्याय झाला असं म्हणण्याचा असतो.
मी माझे कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पण इथे मी बोलत नाही, मी कुठल्या संघटनेचा कार्यकर्ता म्हणून देखील इथे माझं भाषण करत नाही, तर मी बाबासाहेब आंबेडकरांचा एक अनुयायी म्हणून या ठिकाणी आपल्या पुढे मांडत असतो.
न्यायाधीश सुद्धा सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही. त्याने न्याय दिला की काही जण खुश होतात, काही जण नाखुश होतात आणि त्यामुळे हे चालतच राहायचं, हा मानवी स्वभाव आहे.
तुम्हाला सांगू इच्छितो की आपली लढाई विषमतेची आहे, आपली लढाई जातीवाद्यांच्या विरुद्ध आहे, आपली लढाई धर्मांध लोकांच्या विरुद्ध आहे, हिंदुत्वाच्या विरुद्ध आमची लढाई.
पण काल इतक्या मोठ्या कार्यक्रमामध्ये इतक्या सगळ्यांचा शपथविधी घेणं की ज्याला देशातलं NDAचं सगळं नेतृत्व आलं होतं, तर एक शपथ घ्यायला किमान 3-4 मिनिटं लागतात.
जरूर हिंदुत्व, कारण बुद्ध धर्म का नको? तुम्ही जर हिंदुत्वाची भाषा बोलत असाल तर आम्ही देखील बुद्धत्वाची भाषा बोलतो, कारण बुद्ध हा खऱ्या अर्थाने मानवतेचा, खऱ्या अर्थाने मानवतेला पुढे नेणारा विचार आहे.
अशा जर 30 एकूण 43 शपथ घ्यायच्या असतील, 10 जरी घेतल्या असतात तर अजून एक 30 मिनिटं 40 मिनिटं गेली असती.
म्हणून मित्र, या सर्व परिस्थितीमध्ये आपण विचार करत असताना मला माहित आहे की एका बौद्ध समाजाच्या लोकांचं राज्य येणार नाही, एक बौद्ध म्हणून त्या प्रश्न कुठेतरी सगळी ग्रामपंचायतीत आता आम्ही आमदार होऊ, खासदार होऊ असं आम्हाला वाटतं, पण आमची चळवळ
या सगळ्यांना मोदीजींसहित सगळ्यांना अधिवेशन सुरू व्हायपासून सगळी व्यवधानं होती आणि यालाच ग्रेस असतो ना की आपल्या नेत्याने शपथ घेतली इतक्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, बाकीच्यांचा होईल.
खात्यावरून
दादा, दादा,
क्रांतिकारक आम्ही
वाद आहे,
खात्यावरून वाद आहे म्हणून मंत्रिमंडळ विस्तार केला.
मध्यंतरामध्ये पाहिलं की ते म्हणत होते की आता या महाराष्ट्र राज्यामध्ये 400 लोक निवडून येतील.
कुठलाही वाद नाही. आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाने ही बातमी चालवली की एकनाथजी सहभागी होणार नाहीत, पण आपल्याला दिसलं की ते सहभागी झाले, त्यांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली.
त्या लोकांना ती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा मध्यवर्ती विषय झाला. आणि मला पाहायला मिळालं की मग तो गिरिकंदरामधला आदिवासी असेल किंवा कुठला तरी खेड्यातला एखादा गरीब माणूस असेल, तो म्हणत होता या देशामध्ये जर संविधानाला कोणी हात लावत असेल तर ते आम्ही चालू देणार नाही.
तसा खात्यांच्या वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही वाद नाही. घरामध्ये एका रक्ताची चार माणसं सुद्धा एखाद्या गोष्टीवरून भांडतात, मतभेद व्यक्त करतात, नाराजी व्यक्त करतात.
सर्व लोक एकवटून पुढे आले आणि संविधान मध्यवर्ती झालं. आणि आपण पाहिलं की संविधानाप्रमाणे आपण त्या निवडणुका जिंकल्या.
इथे तर सगळ्या जगभरातली माणसं एकत्र आली, तर त्याच्यामध्ये एवढं थोडंफार होईल, पण आता तरी कुठली नाराजी दिसत नाही.
आपण त्या निवडणुका जिंकल्यानंतर खऱ्या अर्थाने या देशाच्या लोकशाही
दादा, एकनाथ शिंदेचा प्रश्न आहे दादा. दादा, दादा, एकनाथ शिंदेला उपमुख्यमंत्री पदाची, दादा, एकनाथ शिंदेला
मला ह्याला देतो
त्यांनी वेगवेगळ्या या देशातली लोकशाही भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या मार्गाने प्रलोभन दाखवण्याचा प्रयत्न केला.
उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावीच लागणार होती, कारण भाजपनं एकनाथ शिंदेशिवाय शपथविधी करण्याचं ठरवलं होतं. म्हणजे एकनाथ शिंदेशिवाय शपथविधी करण्याचं ठरवलं होतं असं sanjayraut आंचा आरोप आहे
अरे कोट्यावधी रुपयाच्या गाड्या पकडल्या गेल्या,
तुम्हा
दादा.
कोट्यावधी 700 कोटी रुपये पकडले गेले.
सगळ्यांना अभ्यास न करता PhD दिली पाहिजे.
ते कुठून आले आणि कुठे चालले होते याचा हिशोब त्यांनी द्या.
तर एखादा विषय कसा डेव्हलप करायचा खोटा,
आता जे सरकार कालपासून आलेलं आहे, तर सरकारला माझा पहिला
संजय राऊतांचा आरोप आहे दादा.
याचा sanjayraut काय नाव घेऊन घेतलं तर बोंबलायला, ज्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवावा.
प्रश्न असेल, 700 कोटी तुम्ही पकडले, ते कुठून आले होते आणि कुठे चालले होते? आणि ते हजारो कोटी रुपये निवडून येण्यासाठी तुम्ही वाटले आणि त्याच्यावर तुम्ही मतं घेतले.
अरे वा, sanjayraut म्हणाले का असं म्हणावं, असं तरी नाव कोट करा. पण तुम्हाला मात्र अभ्यास न करता खोटी स्टोरी कशी तयार करावी याची.
हे तुमचं राज्य, हे तुमची निवडणूक आणि तुमचं निवडून येणं आम्हाला मान्य.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.